सध्या आपण फर्ग्युसन कॉलेजमध्ये आहोत आणि ज्या अ, कॉलेजमध्ये अ, काही वर्ष एकोणीसशे दोन ते एकोणीसशे पाच अशी तीन वर्ष अ, बॅरिस्टर अ, स्वातंत्र्यवीर सा विनायक दामोदर सावरकर जिथे वास्तव्याला होते त्या रूममध्ये आहे.
मुलांना भरकवतो तसं त्यांच्या म्हणून मग लोक अत्याचाराच्या पैसा फाईन भरतात आणि मग त्यांना इकडे राहायला. शिक्षण
तर तुम्ही बघू शकता भिंतीवर काही अ, चित्र पण आहेत त्यांच्या जीवनचरित्राचं, अ, म्हणजे पुण्यातलं वास्तव्य, अ, नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यासोबतच असणार, त्याचप्रमाणे अ, महात्मा गांधींसोबत अ, त्यांनी केलेलं विचार आणि इथं आपण बघू शकता श्री शिवाजी महाराजांची आरती, अ, त्यांनी स्वतः लिहिलेली ती अ, आरती आहे.
इकडे फर्ग्युसनमध्ये तर शिकून मग ते लंडनला लॉ करायला.
आणि इथं ज्यावेळेस ते बॅरिस्टर झाले होते त्यावेळेस पोशाख आहे इथे. आणि ही जी कॉट आहे जिथं ते विश- विश्रांती घेत होते अशी एकंदरीत आणि वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं आहेत. त्या त्याचप्रमाणे अ, देवाची अ, पूजा वगैरे अर्चा अर्चना करताना आणि हे अ, सावरकरांचं तरुणपणातलं चित्र एकंदरीत अ, चित्र आहे. तर अशा बॅरिस्टर अ, विनायक दामोदर सावरकरांना एकशे बत्तीसव्या जयंतीनिमित्त शतशत नमन. धन्यवाद.
वंदना बहुलेकर, पुणे सहकारनगरमधून आलो आहोत. मध्यंतरी अंदमानला आम्ही जाऊन आलो आणि त्यावेळेला स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्मारक पाहिलं आणि त्याचीच अनुभूती घेऊन आज अठ्ठावीस मेला त्यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने फर्ग्युसन कॉलेजच्या आवारात त्यांचे राहण्याचे रूम आम्ही पाहिले आणि मन अभिमानानं आणि आनंदाने भरून आलं. खूप छान वाटलं. सगळ्यांनी हे पाहावं ही सगळ्यांना विनंती.
भारतरत्नाची पण त्यांना मागणी होती आधी.
हो, आणि आम्ही त्या मागणीला पूर्णपणे पाठिंबा आहे आमचा.
भूषण कुलकर्णी. अ, मी हडपसर इथून अ, माहिती घेऊन आज म या स्वातंत्र्यवीरांच्या अ, जी रूम आहे हॉस्टेलमध्ये मी इंटरनेटद्वारे माहिती घेतली आणि आज त्यांच्या जयंतीच्या अ, अनुषंगाने मी इथे आलो. अ, तसंच भरपूर दिवस झाले इच्छा होती की जसं मी मागे एकदा आपलं भगूरला पण सावरकरांचं जन्मस्थळ आहे, त्याचप्रमाणे भरपूर लोकांना पुण्यात हडपसर वगैरे त्या साईडला या बाबतीत माहिती नाही, पण मला आज जयंतीनिमित्त इथे यावंसं वाटलं म्हणून आलो. तसेच सावरकरांचे जे विचार आहेत ते विचार हे सगळं हे सावरकर हे हिं- आपण म्हणतो हिंदुत्ववादी, पण सावरकरांचे विचार हे सगळे सामाजिक सलोखा बाबतीत त्यांनी जे कार्य केलं आहे त्यांच्या रत्नागिरी येथे अ, ते निवासस्थानी होते तेव्हा त्यांनी, त्यामुळे सावरकरांवर जो हिंदुत्ववादाचा शिक्का मारला गेला आहे फक्त हिंदुत्ववादी, तो एकदम चुकीचा आहे. त्या आणि तसेच इतर जे पक्ष असतात जे नेहमी सावरकरांच्या अ, विषयी एकदम समाजामध्ये माफीवीर वगैरे असे जे चुकीचे समज, फेक नॅरेटिव्ह आज जो समाजामध्ये पसरवला जातो तो फेक नॅरेटिव्ह आपण सगळ्यांनी सावरकरांबद्दल वाचून अ, आपण तो सगळा समाजातला फेक नॅरेटिव्ह आपण स- पुसायला हवा.
रुद्र शिरीष इनामदार, मी इयत्ता आठवीत शिकणारा एक विद्यार्थी आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल आत्ता म्हणायचं झालं तर आम्हाला फार काही शिकवलं जात नाही, म्हणून स्वतः स्वतःच्या परीने मी जमेल तितके प्रयत्न करतोय की सावरकरांबद्दल, आपल्या देशाच्या सशस्त्र क्रांतीबद्दल जास्तीत जास्त जाणून घेणं. म्हणून आज मी इकडे फर्ग्युसन कॉलेजमध्ये सावरकर ज्या खोलीत राहिले त्या खोलीत मी आज त्यांचं दर्शन करायला आलेलो आहे.
अ, फार अभिमानाने अ, मान उंचावते की आपल्या देशात असे महान व्यक्ती घडून गेली. म्हणून अ, प्रत्येकाने आपण लहान मुलांसकट इकडे सगळ्यांनी यावं अशी सगळ्यांना नम्र विनंती. धन्यवाद.
पुणेकर असो किंवा पुणेकर बाहेरचे लोक असो, बहुसंख्येने बॅरिस्टर विनायक दामोदर सावरकरांना अभिवादन करण्यासाठी अ, अनेक भागातून लोक मोठ्या संख्येने आलेले आहेत, आपण बघू शकतो.
आजचे आजच.